राष्ट्रीय अध्यक्ष.
अध्यक्षामध्ये चर्चा सुरू आहे, पुढे आलेला आहे.
पुढं आलेलं आहे. काय नेमकं या सगळे?
नाही, विनोद तावडे हे विनोदजी तावडे हे एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे. जिथे पाठवू त्या ठिकाणी यश कसं मिळेल यासाठी सगळा बारकाव्याने ते प्रयत्न करतात. म्हणजे Maharashtra मध्ये 95ला ते सरचिटणीस झाले, लगेचच 4 वर्षांनी मुंबईचे अध्यक्ष झाले आणि आताही ऑल इंडिया सेक्रेटरी म्हणून गेले, ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झाले. आणि आपण टीव्हीवरून पाहतो आहोत की आज सगळा पक्ष चालवण्यामध्ये त्यांची मोठी भूमिका आहे आणि त्यामुळे केंद्र ठरवेल त्यांना काय द्यायचं. खूप ऑप्शन्स हे त्यांच्या बाबतीमध्ये चर्चिले जात आहेत. ते काहीही झाले तर मोठेच होतील आणि त्यामुळे मला खूप आनंद होईल.
राष्ट्रीय अध्यक्ष बदलाची काय हालचाली सुरू आहेत? कारण नड्डा साहेब हां.
नाही, हालचाली म्हणजे बदलावं लागणारच ना. जगतजी ज्यावेळेला मंत्री झाले, अर्थात एक खरं आहे की मंत्री आणि अध्यक्ष दोन्ही पदं ठेवतात. मी होतो ना, मी लोकसभा ते विधानसभा 6 महिने 8 खात्याचा मंत्री होतो आणि अध्यक्ष होतो. त्यामुळे असा काही नियम नाही. पण नॉर्मली भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षामध्ये खूप माणसं, खूप नेते असल्यामुळे कशाला एक एक जण दोन दोन कामं करता असं होतं. त्यामुळे ज्या अर्थी टर्म पण संपली, जगतजींना मंत्री केलं गेलं तर ते अध्यक्ष नवीन येईल असं मला वाटतं. असाही निर्णय होऊ शकतो की आने वाले 3 महीने में 3 बड़े राज्य में चुनाव है, झारखंड, हरियाणा आणि Maharashtra, तो क्यों बदलना? 6 महीना जगत जी आप ही चलाओ, थोड़ा इनको सरकारी काम कम दो, असा विचार होऊ शकतो. माहीत नाही. आमचं एक वैशिष्ट्य आहे की आमचं ज्या स्तरावर ठरतं त्याच्या बाहेर मुंगीलाही कळत नाही. मी तर चांगला 90 किलोवाला माणूस आहे. <laughs> चल,
फटका पुढे बसेल असं वाटत नाही का?
कशाचा?
आशा उंचावल्या जातील आणि बंडखोरीचा फटका मग आशामुळे बसेल असं वाटत नाही.
मला असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने खूप गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत. त्याच्यामध्ये थोडं कारणाने, कारणाशिवाय काही होत नाही, कारणाने उमेदवाऱ्या घोषित करण्यामध्ये जो उशीर झाला, कारणाने, त्याला कारणं होती, त्याला इफ्स अँड बट होतं, तिकडून हा आला ना तर आपण हा टाकूया, तर तो बुद्धिबळच असतो ना तो सगळा, तो कुठला चाल करतो तेव्हा चालायचं.
दादा, नीट
पण ते लक्षात घेऊन करेक्शन यावं होईल. हां, नीट
परीक्षेवरून देखील आयोजित केला आहे, कसं पाहता याकडे?
हे असं आहे की सत्तेमध्ये असताना सुद्धा जे जे चुकतं ते मोकळेपणाने स्वीकारलं पाहिजे. तर लोकांना असं वाटतं की तुम्ही तुमचं म्हणणं रेटत नाही आणि त्यामुळे मी इथला पालकमंत्री नसूनही मुश्रीफ साहेबांना असं म्हणणार आहे की एकदा सगळ्या संबंधित घटकांना घेऊन बसा आणि नेमकी अडचण आहे, तुमचं काय म्हणणं आहे. एखाद्या वेळेस त्यातले काही बदल केले, मग त्यात कॉम्पेन्सेशनमधली अमाऊंटची वाढ केली, त्याला आपण जी लाईनअप म्हणतो ती बदलली, तर मार्ग निघते. मला माहीत नाही, मी अभ्यास नाही केला, पण मी मुश्रीफ साहेबांना म्हणणार आहे की एखादा विषय खूप चालला, खूप चालला, खूप चालला आणि मग सोडवला, यात मजा नाही आहे. तर हे जरा आणखीन कुठेतरी सरकण्याच्या आधी बसा.
दादा, कोल्हापूर उत्तर आणि दक्षिणमध्ये अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी महायुतीने केलेली पाहायला.
आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किती ऊर्जा देणार ही सगळी आकडेवारी आहे?
पहिल्यांदा मला आमच्याबद्दल एक बरं वाक्य ऐकायला मिळालं. I am thank you for that. <laughs> Otherwise Kagal, मग त्यांचा मेव्हणा असो नाही चंदगड असं का, आणि मग बाविटकर असो नाही Gargude sir, I am very thank for you. दोन्ही ठिकाणी आश्चर्यकारक, म्हणजे म्हणून म्हटलं ना, या वाला मला लिहिण्याची सवय कमी आहे, पण मी लिहिणाऱ्या रणजित माजगावकरला देऊन लिहायला लावणार आहे. आता मला सांगा, आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघामध्ये कसे बसेच वाचले ना, 6,000चंच मार्जिन आहे, एक निगेटिव्ह बाजू. माझ्या मतदारसंघामध्ये 75,000चा मार्जिन. कॅन्डिडेट <clears throat> ज्या मतदारसंघामध्ये एक वर्षापूर्वी बाय इलेक्शनमध्ये आम्हाला हरू विजय झाला, त्याच्या कसबा विधानसभा मतदारसंघात आम्ही 15,000 पुढे. हे अँगल येत नाहीत, एखाद्या ही बातमी नाही असं असेल. आणि त्यामुळे हे चांगलं परफॉर्मन्स उत्तर आणि दक्षिणमध्ये झाला, पण तरीही तो मायनसच आहे, कमी असेल करवीरच्या 61,000 तुलनेत कमी असेल. त्यामुळे आम्ही काम करणार आहोत. मी परवा अख्खा दिवस एक लोकसभा, मग मध्येच कामकाज लागल्यामुळे जाऊन पुन्हा येणार आणि शनिवारी एक लोकसभा, त्या अख्ख्या दिवसामध्ये 2 तास एक विधानसभा, असं 12-12 तास काम करणार आहे. आणि त्या विधानसभेतल्या 10-12 जणांना स्क्रीनवर त्यांचे सगळे बूथ दाखवणार आहे. बूथ क्रमांक 131 एकदम -200 कसं काय झालं, कोण रे बूथ, असं करत 2 तास बैठक करणार आहे. आणि त्यामुळे पराभव तर झालाच नाही, कमी यश मिळालं, त्याचं विश्लेषण करून आम्ही खूप वेगाने परत जाऊ. आता तुम्हाला सांगतो की जे मताधिक्य आहे त्याप्रमाणे 125 जागी तरीही युती पुढे आहे आणि ठीक आहे, 155 जागी ते पुढे आहेत. आता 125चं 180 करायला वेळ लागत नाही. आणि त्यामुळे राजकारणात आणि व्यक्तिगत जीवनामध्ये हुरळून जाऊ नये. आता ते हुरळून जाणं जे चाललेलं आहे त्याच्याबद्दल आपण काय सांगणार? नाही, 10 जूनला माझा वाढदिवस असतो. यावेळेला 10 जूनला मला 65 वर्ष पूर्ण झाली. आमदार झाल्यापासून, म्हणजे आमदार होण्यापूर्वी सामाजिक कार्यकर्ता होतो, पण मोजके तेवढे 100-200 जण भेटायला येणार. पण आमदार झाल्यापासून ही संख्या काही हजारांवर गेल्यामुळे प्रत्येक वर्षी मी काही नवीन कल्पना मांडत गेलो आणि त्याचा प्रतिसादही मला मिळाला आणि मग ते अनेकांनी आपल्या आयुष्यामध्ये तसंच फॉलो केलं. पहिलं वर्ष आणि सेकंड लास्ट इयर सांगतो. पहिल्या वर्षी स्वयंसिद्धाला कांचनताई परुळेकरांच्या संस्थेला एक प्रोजेक्टर द्यायचा होता आणि त्या काळातल्या माझ्या आर्थिक स्थितीमुळे तो एक प्रोजेक्टर देणंही थोडं अवघड होतं. म्हणून मी कल्पना अशी राबवली की वाढदिवसादिवशी मला पुष्पगुच्छ हार आणू नका, त्याच्याऐवजी मला रद्दी द्या.
खूप रद्दी गोळा झाली. रद्दी विकून येणाऱ्या पैशामध्ये तेवढेच पैसे मी माझे टाकल्यानंतर कांचनताई परुळेकरांना म्हणजे स्वयंसिद्धाला एक प्रोजेक्टर देता आला, प्लस काही पैसे उरले. मग या पैशाचं काय करायचं तर अशा प्रकारचं डाव्या हाताने केलेलं उजव्या हाताला कळता कामा नये, त्यामुळे नाव सांगत नाही, पण एका स्वतःची जोखीम घेऊन इतरांना वाचवणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याचं मग 2 लाखाचा इन्शुरन्स उतरवला आणि ती सगळी अमाऊंट ॲडव्हान्स प्रीमियम म्हणून भरून टाकली. मग प्रत्येक वर्षी काही ना काही होत राहिलं. मग गेल्या वर्षी वैद्यकीय सेवा या विषयामध्ये आम्ही खूपच भरीव काम करतो आहे, त्याचं मनाला खूप समाधान आहे. तर त्याच्यामध्ये एक पोर्शन शेवटी वेगवेगळ्या योजनांमध्ये टाकायचा प्रयत्न केल्यानंतर हा उरतोच आणि तोही तो पेशंटचे नातेवाईक देऊ शकत नाही, तो आपण द्यायचा. अशा भूमिकेतून मी गेल्या वर्षी आवाहन केलं, पुष्पगुच्छ हार नको, मला वैद्यकीय सेवेसाठी मदत करा. आणि खूप चांगल्या प्रमाणात पैसे गोळा झाले जे वर्षभर आम्हाला पुरले. आणि त्यातून मोठमोठ्या ऑपरेशनमध्ये राहिलेलं शेपूट 2 लाख 3 लाख असंही देता आलं. कधी काल परवापर्यंत अशा अनेक गोष्टी सांगता येतील. मग ह्यावर्षी असं ठरवलं की ज्या प्रकारे निसर्गचक्र बदललं आहे त्याच्यामध्ये झाडं तोडणं, वेगवेगळ्या कारणाने तोडणं, याच्यातून समस्या निर्माण होत आहेत आणि त्यामुळे झाडं लावली पाहिजेत आणि वाढवली पाहिजेत, जगवली पाहिजेत. आणि म्हणून मग 65 वर्ष वयाला पूर्ण होताना 65,000 झाडं वर्षभर पूर्ण Maharashtra त लावण्याचा निर्णय मी केला. माझं सुदैव असं आहे की अनेक वर्ष म्हणजे 13 वर्ष Maharashtra विद्यार्थी परिषदेचा माझ्याकडे होता. 14 ते 19 मी 8 खात्याचा मंत्री होतो, आताही मी 4 खात्याचा मंत्री आहे. त्यामुळे गावोगाव माझ्या अपीलला, आव्हानाला प्रतिसाद मिळेल म्हणून संपूर्ण वर्षभर संपूर्ण Maharashtra त 65,000 झाडं लावण्याचा निर्णय केला. त्यात स्वाभाविकपणे पुणे आणि कोल्हापूरमध्ये अधिक लक्ष केंद्रित करायचं ठरलं. पुण्यामध्ये परवा आणि काल मिळून 6,500 झाडं लावली गेली. त्यांचं स्वतःचंच टार्गेट साधारणतः 30,000चं आहे. आज कोल्हापूरमध्ये सुरुवात झाली. मी 2 जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, त्या सोलापूर आणि अमरावतीमध्ये प्रातिनिधिक लावली गेली, आता लावत जातील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या उच्च शिक्षा खात्याने एक सर्क्युलर काढलं की ज्याचं कंपल्शन नाही पण आवाहन आहे की आपापल्या महाविद्यालयामध्ये झाडं लावून ती आम्हाला कळवा. तर 6,000 महाविद्यालय माझ्या उच्च शिक्षा खात्यामध्ये येतात, उच्च व तंत्रशिक्षा. त्यांनी प्रत्येकी 100-100 झाडं जरी लावली, कारण ग्रामीण भागामध्ये कॅम्पस खूप मोठं असतं, तरीसुद्धा ती मोठी संख्या होईल. अशी 65,000 उद्दिष्ट पूर्ण करेन. आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण खूप झाडं लावली पाहिजे आणि जगवली पाहिजे. What after म्हणजे प्लांटेशन नंतर काय, तर जसं मी जे जे लावणार आहेत, आमच्या कॉलनीत आम्ही 10 झाडं लावणार आहोत, तर खड्ड्यांचे पैसे आम्ही देऊ, म्हणजे खड्डे आम्ही करून देऊ, खत आम्ही देऊ, रोप आम्ही देऊ. साधारणतः 2.5-3 वर्ष वयाचं रोप दिलं पाहिजे तर ते जगतं, म्हणून ते आम्ही देऊ. पण नंतरची जोपासना जी आहे ती प्रामुख्याने तुम्ही करा, पण लागलं तर त्यातही पैसे मागा, म्हणजे ट्री गार्ड करायचं आहे, कुठे काही पाण्याच्या झाऱ्या घ्यायच्या आहेत, असं आपण करून ती झाडं जगवली तर मजा आहे. प्रयत्न माझा असा राहील की 65,000पैकी किमान एक 50-55 हजार झाडं एक 10% तर सोडावंच लागतं, ही आपण जगवू शकू. आणि त्यासाठी मी याही वेळेला आवाहन केलं की आतापर्यंत जे आम्ही करू खड्डे, खतं, रोपं, त्याला मी कोणाकडे पैसे मागणार नाही. पण जगवण्यासाठी जी कॉस्ट आहे, उदाहरणार्थ पुण्याला एक चक्क छोटा पाण्याचा टँकरच घ्यावा अशी कल्पना आली आहे. तर यासाठी मी लोकांना याही वेळेला आवाहन करतो आहे की पुष्पगुच्छ हार मला नको, खरं म्हणजे रोप पण नको, कारण तुम्ही वेगळ्या प्रकारची रोपं आणणार. आम्ही देशी रोपं आणि औषधी वनस्पती लावायचा आग्रह धरतो आहे. तुम्ही पुष्पगुच्छ, हार, शाल, श्रीफळ, पेढे, रोपं काही काही नको. असेल शक्य आणि असेल इच्छा तर मला झाडं वाचवण्यासाठी, वाढवण्यासाठी जे पैसे लागणार आहेत त्यात मदत करा असं मी आवाहन केलं आहे. उद्या संध्याकाळी 4 ते रात्री 8 त्यासाठी मी शुभेच्छा घ्यायला थांबणार आहे. पण पुन्हा अंडरलाईन करेल, म्हणजे मग हे नको म्हणजे एक चेक हवा आहे का?
मात्र महायुतीमधल्या नेत्यांमध्ये आपली उमेदवारी जाहीर करण्याची स्पर्धा लागली. तिकडे कागलमध्ये दोन्ही नेते आपली उमेदवारी जाहीर करतायत, तिकडे राधानगरीत काम सुरू झालेलं आहे. अशी परिस्थिती एकूणच राज्यामध्ये देखील दिसते. कसं बघता मग या सगळ्याकडे अजून?
तू राजकारणामध्ये आलास तर हा प्रश्न उपस्थितच होणार नाही. तर राजकारणामध्ये आपली खुर्ची आपण शोधायची असते, कोणी द्यायला बसलेलं नाही. आणि त्यामुळे प्रत्येकजण आपली खुर्ची शोधतो आहे. It's but natural in Indian politics. भारतीय राजकारणामध्ये ते बरोबरच आहे की तुम्ही काही न करता असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, अशी स्थिती आजच्या राजकारणात झाली नाही. त्यामुळे तुम्हाला मी इंटरेस्टेड आहे दाखवायला लागतं, कामं करून सर्वेमध्ये यायला लागतं. श्रेष्ठींच्या एवढी नाही मला हे बघा दिलेत तर मग घरी द्या, मी काही श्रेष्ठ नाही भेटत असं नाही, भेटायला झालं सारखं. मग श्रेष्ठी दिवस दिवसभर ताटकळत ठेवतात तरी अपमान मानून घ्यायचा नाही असं ठरवावं लागतं.
पण अशामुळे बंडखोरीचा
त्यामुळे
मंत्रिपद मिळालं नाही म्हणून अजित पवारांची राष्ट्रवादी नाराज असल्याचं पाहायला मिळते. त्यांनी राज्यमंत्रीपद सुद्धा त्या ठिकाणी नाकारलेलं आहे.
नाही, मला असं वाटतं की तुम्हाला तो टेक्निकल मुद्दा माहिती आहे की प्रफुल्लभाई पटेलांना, कारण <clears throat> त्यांच्यामध्ये त्यांनी निर्णय करायचा होता, प्रफुल्लभाई पटेलांना मंत्रिपद द्यायचं ठरलं आणि आता एवढे घटक पक्ष बरोबर असल्यामुळे जी पॉलिसी ठरली त्यात त्यांना राज्यमंत्रीपद जात होतं. आणि प्रफुल्लभाई पटेल एक काळ कॅबिनेट मिनिस्टर असल्यामुळे ते म्हणाले की अरे हे मला सोयीचं होणार नाही, म्हणजे माझं डिग्रेडेशन होईल. मग असं ठरलं त्यांच्यात आपापसात बसून की आता राज्यमंत्रीपद घेऊन आपला कोटा पूर्ण झाला असं टिकमार्क होण्यापेक्षा आपण थोडं थांबू, कारण हे काय एकाच वेळेला होतं असं नाही ना. केंद्राच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये अनेक वेळेला काही ना काही कारणाने बदल करावे लागतात.
दादा एकनाथ शिंदे गटाच्या आमदार आणि खासदारांची काल बैठक झाली. त्यामध्ये असा सुरू होता की लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं अंतर्गत सर्वे केल्याचा दावा केला आणि त्या सर्वेच्या आधारावर अनेकांची तिकीटं कापावी लागली आणि त्याचा फटका आपल्याला बसलाय. तर विधानसभेला असं काही व्हायला नको, जे विद्यमान आहेत आणि ज्या जागा आपण लढलेल्या आहेत त्या लढवल्या गेल्या पाहिजेत, असा एक मतप्रवाह शिंदे गटाच्या एकूणच सगळ्या बैठकीमध्ये काल आलेला.
हे म्हणून म्हटलं ना की सगळ्याच पार्ट्या म्हणजे ज्यांना जास्त यश मिळालं असं वाटतं आहे, म्हणजे आता शिवसेनेला भारतीय जनता पार्टीबरोबर युती असताना 23 जागा लढायला मिळाल्या आणि त्यातल्या 18 जागा ते जिंकले. आता त्यांनी सगळ्यात जास्त मेहनत, माझं म्हणणं आहे की उद्धवजीने घेतली लोकसभेमध्ये. मला म्हणजे एक मित्र आहे ना, त्याने मला मनामध्ये अशी भीती वाटायची, कारण काही ना काही आजारपणं ही सगळ्यांनाच असतात, तशी त्यांची पण आहेत, पण ते खूप फिरले, त्यांना 9 मिळाले. आणि खरं म्हणजे 2019ला सरकार कंटिन्यू झालं असतं, म्हणजे युती कंटिन्यू झाली असती, तर ज्यांनी घरलाच जायचं होतं, मध्ये वाटेत थांबायचंच नव्हतं, त्यांच्या मात्र 13 आणि 8 झाल्या. उद्धवजींनी पण याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. म्हणजे मी काही त्यांना सल्ला देणारा माणूस नाही, पण त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की काय मिळवलं आपण, हाताशी काय लागलं. म्हणजे एका बाजूने अल्पसंख्याकांच्या मतावर निवडून आलेले असा ठपका बसला. मला वाटतं Maharashtra नवनिर्माण सेनेच्या एका नेत्याने खूप चांगलं ट्विट केलं की हा भगवा विजय नाही, हा हिरवा विजय आहे. म्हणजे हे एका बाजूने झालं. दुसऱ्या बाजूने सीटा 18च्या 9 झाल्या. तिसऱ्या बाजूने 2019ला राहिले असते एकत्र तर ही सगळी जी वाताहत झाली ती झाली नसती. त्यामुळे याच्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीने स्वतःचा फायदा अगदी बक्कळ करून घेतला, बक्कळ. याचं विश्लेषण त्यांनी केलं पाहिजे. आणि म्हणून आपलं जे म्हणणं आहे की शिवसेनेच्या आमदारांमध्ये अशी चर्चा आहे, तर मी काही ती चर्चा ऐकली नाही, परंतु मी म्हटलं ना की लोकसभेच्या धड्यावरून खूप गोष्टी नीट करता येतील. तुम्ही काय रणजित
खरं तर मनोज जरांगे
कांद्याच्या प्रश्नामुळे माझी सीट पडलेली आहे, हा पहिला प्रश्न आहे. आणि जरांगेंचं आंदोलन राज्यभर चालू झालेलं आहे, याच्यासाठी आता सरकार काय करणार आहे?
नाही, सरकार ह्या विषयामध्ये मनोज जरांगे पाटलांशी संवाद साधणं, त्यांना काही फॅक्ट समजावून सांगणं हे करणारच आहे, करेल. कांद्याच्या विषयात असं आहे की कांदा हा विषय असं प्रत्येक निवडणुकीमध्ये काही ना काही परिणाम करून गेला. यावेळेला मात्र निर्यातबंदी उठवली होती. निर्यातबंदी उठवल्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा सुरू झाला होता, पण तो त्या शेतकऱ्यांपर्यंत काय असतं, मधली जी चेन असते ना ती बऱ्याच वेळेला ठरवते की काय करायचं. पण निर्यातबंदी उठली, कांदा निर्यात करता येतो तर करायचा येत नाही, रोखून ठेवायचा. मग निर्यातबंदी उठली तरी भाव नाही मिळाला, भाव नाही मिळाला की मग भाव नाही मिळाला, अरे निर्यातबंदी उठवली ना बाबा. त्यामुळे एक नक्की आहे की ह्या निवडणुकीमध्ये काही गोष्टीमध्ये लोकांच्या मनामधला प्रश्न संपवण्यात थोडं कमी पडलं. संविधान बदलणं हा विषय त्यातला आहे, मराठा आरक्षण विषय त्यातला आहे, की त्यांना जे वाटतंय त्यांना हे नाही आहे बाबा असं असं करण्यात आम्ही कमी पडलो असू, असं मला वाटतं.
मनोज जरांगे पाटील नेमके आता सरकार म्हणून काय पुढची भूमिका असणार?
आणि आता शुक्रवारी बहुतेक का तर 5 जणांच्या डेट घ्यायच्या असतात, त्यातल्या दोघांच्या मिळाल्या, कामकाज सल्लागार समितीची बैठकीच्या निमित्ताने, कामकाज सल्लागारमध्ये हा विषय नसतो, निमित्ताने आम्ही सगळे भेटतो, त्यावेळेला नक्की याचा विचार करू. परंतु त्याही विषयात मला असं वाटतं की बसून काही समज गैरसमज आहेत ते नीट केले पाहिजेत. नव्याने काही जसं आता 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं आहे, त्यात काही इम्प्लिमेंटेशनमधल्या अडचणी आहेत असं फील्डमधला मराठा तरुण म्हणतो आहे, काय नेमके आहेत? मग ते 10%चं SEBC certificate मिळायला अडचण जाते, लगेच मार्ग काढला पाहिजे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनाही माझं आव्हान असं आहे की सरकार तर प्रोॲक्टिव्ह आहे, पण आपणही यातलं जे कळणारे आहेत, तुम्ही कळणारे आहातच, पण दरवेळेला तुम्ही नाही येऊ शकत, अशी एक 10 जणांची टीम तयार करा. तर आंदोलनामध्ये ह्या 10पैकी 9.75 गोष्टी पूर्ण झाल्या की मग मी उठतो असं नाही चालत. 10पैकी 8 पूर्ण झाल्या, 10पैकी 7 पूर्ण झाल्या, आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्यांनी जर अभ्यासपूर्ण टीम तयार केली तर संपतील असं मला वाटतं.
तर स्थानिक प्रश्न इथला एक आहे.
चांगल्या पद्धतीने निवडून आणली, मात्र आपल्यावर बारामतीचा ठपका आहे तो ठेवला जातोय अजित पवारांच्याकडून, खास करून की दादांनी असं येऊन शरद पवारांच्यावरती बोलायला नाही पाहिजे होतं, असं कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय.
ते ठीक आहे. पुण्याच्या बाबतीमध्ये माझ्या मायक्रो प्लॅनिंगपेक्षा पुण्याचं काम खूप जुनं आणि त्यामुळे टीमवर्क पुण्याच्या कामामध्ये खूप चांगलं असतं. कामाचं वाटप झालं तर मागे वळून बघावं लागत नाही, त्याला सोपवलं आणि तो करणार. आणि त्यामुळे खूप प्रयोग पुण्याच्या बाबतीत केले. म्हणजे आम्ही एक दिवस 7,000 कार्यकर्ते 2.25 लाख घरांमध्ये गेलो. ठरलंच होतं असं की प्रत्येकाने 25 घरं केल्याशिवाय घरी जायचं नाही. 2.25 लाख घरं आम्ही एका दिवशी केली. साधारणतः 20 लाख मतदार 4 भागलं तर 5-1 लाख घरं आहेत, त्यातली निम्मी घरं आम्ही एका दिवशी केली. असे खूप प्रयोग करत गेलो आम्ही. किंवा संविधान बचाव या विषयावर आम्ही एक संविधान यात्रा काढली, त्याच्यावर अप्रतिम एक फिल्म तयार केली होती की नेमकं मोदीजींनी संविधानाप्रती आदर श्रद्धा व्यक्त केलेली ती दाखवली होती. त्याचं पॅम्पलेट तर माझ्याकडे असलं दाखवून ते ज्याने केलं आमचा अतुल साळवे म्हणून, जे बाबासाहेबांबरोबर ज्यांनी काम केलं राजसाहेब साळवे त्यांचा मुलगा, त्याने अप्रतिम पॅम्पलेट तयार केलं होतं. असे आम्ही खूप प्रयोग केलो. मराठा समाजाच्या बाबतीमध्ये आम्ही एका कोथरूडमध्ये जवळजवळ 1100 लोकांचं गेट टुगेदर करून पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन हे त्यांच्यापुढे मांडलं की काय काय ह्या सरकारने दिलं आहे आणि काय काय आधीच्या सरकारने शक्य असून दिलं नाही. असे प्रयोग खूप केले, पण खूप चांगलं नेटवर्क, चांगलं टीमवर्क आमचं पुण्यामध्ये होतं.
पण बारामतीचा ठपका आपल्यावर ठेवला जातोय.
आज बारामती
ओके.
जरांगे पाटलांचं उपोषण.
खरं तर केंद्रीय मंत्रिमंडळ झाला, मात्र मंडलिकांना पराभवाला सामोरे जावं लागलं. या सगळ्या पराभवाचं खापर जे आहे ते कागलमध्ये एकमेकांवरती फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. एकीकडं हसन मुश्रीफ यांच्यावरती घाडगे गटाचे कार्यकर्ते टीका करतात, तर तिकडं त्यांच्या विरुद्ध सुरू आहे. तर या सगळ्याकडे कशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी पाहताय?
नाही म्हणून म्हटलं ना की ते तीन नेते प्रामुख्याने समरजित राजे, हसन मुश्रीफ साहेब आणि संजय दादा मंडलिक, हे आपापसात बसून नेमकं काय झालं याचं विश्लेषण करणं आणि विधानसभेला हे होऊ नये यासाठी योजना करण्यासाठी समर्थ आहेत. पण मी नेहमी छोटा माणूस ना, ग्रामीण भागातला, तर मी उदाहरणं देतो. घरामध्ये मुलाला 95% मार्क्स पडायला पाहिजे होते, त्याची 85 मिळाले. तर घरामध्ये रक्ताची नाती पण एकमेकाला दोष देतात. मग बायको म्हणते की तुम्ही ना तुमचा प्रवास कमी केला असता आणि पोराकडे जास्त वेळ दिला असता ना तर जमलं असतं. मग आई म्हणते, पुन्हा वडील म्हणतात की तू काय सांगते, रात्री हा TV बघत बसायचा तेव्हा तू त्याला एक धपाटा मारला असता तर जमलं असतं. मुलगा असं म्हणतो की तुम्ही दोघे भांडला नसतात ना घरामध्ये तर माझं जमलं असतं. तर हे जर रक्ताच्या नात्याच्या घरामध्ये दहावीला मिळालेल्या 10% कमी मार्क, 85 मिळाले ना, म्हणजे 45 नाही मिळाले, जसं आत्ताही असा काही देशामध्ये आरडाओरडा झाला आहे की गाळातच गेलो. अरे बाबा एकट्याच्या 241 झाल्या, सहयोगी पक्ष म्हणून 300 टच झालो, त्याच दिवशी 3 राज्यामध्ये सरकार आली. काही राज्य अशा जी त्या आउटराईट, मध्य प्रदेश 100पैकी 100, गुजरात 100पैकी 100 असं झालं आहे. पण एनिवे तो एक मानवी स्वभाव आहे की जे शर्ट उत्तम आहे पण तिथे झाड लावताना एक अगरबत्ती लावून एवढासा खड्डा पडला, तो मलाही कळला नाही, नंतर मी बदलणार आहे शर्ट. पण त्या चांगल्या शर्टाचं कौतुक, उत्तम रंग, आज खूप चांगला कलर आहे, नाही अगरबत्तीचा एक टिपका पडलेला आहे. तर हा मानवी स्वभाव आहे, तुमचाही आहे माझाही आहे.
दादा, शक्तीपीठ मार्गाला जो आहे तो विरोध खूप मोठा होतोय.
दादा दादा दादा
सॉरी.
शक्ती.
स्टेटमेंट केले की मोदी सरकार जास्त काळ टिकेल असं वाटत नाही, त्या संदर्भात काय?
मला असं वाटतं की आशावाद हा प्रत्येकाला असलाच पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्ही संघर्ष स्वतःही करत नाही आणि इतरांना संघर्षाला प्रवृत्त करत नाही. त्यामुळे नेत्याने असं बूस्ट करायचं असतं. परंतु अटलजींचं सरकार 24 पक्षांना बरोबर घेऊन होतं. त्या 24 पक्षांना बरोबर घेऊनसुद्धा ते पूर्ण 4.5 वर्ष टिकलं आणि अतिशय व्यवस्थित चाललं. शेवटचे 6 महिनेसुद्धा स्वर्गीय अटलजींना असं वाटलं की थोडं आपण 6 महिने आधी निवडणुका घ्याव्यात, त्या घेतल्या आणि अंदाज चुकला. पण 4.5 वर्षात कुठेच प्रॉब्लेम आला नाही. आता जे एकनाथजी शिंदेंना मुख्यमंत्री करण्याचा जो एक पार्ट झाला, म्हणजे जो प्रसंग घडला, त्यानंतर तर रोजच चालू होतं. पवारसाहेब म्हणायचे, उद्धवजी म्हणायचे, आमचे नानाभाऊ पटोले म्हणायचे, आत्ता पडणार, उद्या पडणार, आत्ता पडणार, उद्या पडणार, 3 बाहेर, 4 बाहेर, काहीच फरक पडला नाही. झाला आता विधानसभा ही 3 महिन्यावर आली. आणि त्यामुळे असं काही नसतं की त्यांनी म्हटल्यामुळे काही होणार आहे. आणि मोदीजींचं नेतृत्व इतकं आश्वासक नेतृत्व आहे. मुळात त्यांना कमी जागा मिळाल्या त्यामुळे संपूर्ण जग हळहळलं आहे. आणि बरोबरचे सहकारी पक्षसुद्धा आत्ता गेल्या 4 दिवसात काही कमी प्रयत्न झाले का तुम्हाला हे करू आणि ते करू, पण they are firm आणि त्यामुळे अडचणीला असं मला वाटतं.
आता मोहन भागवत यांनी भाजपनं ज्या पद्धतीनं प्रचार मोहन भागवत यांनी भाजपनं या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं प्रचार केला त्यावर स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली.
कोण बाबा हा म्हणजे
कसं बघता त्यांच्या वक्तव्याकडे आणि त्यांनी मणिपूर आणि या हिंसाचाराकडे देखील लक्ष वेधायचं?
मी गेले गेले 3-4 दिवस मी खूपच प्रवासात आहे, त्यामुळे ते काय म्हटले ते जरा नीट पाहतो. परंतु मला असं वाटतं की बऱ्याच वेळेला म्हणतो आपण एक आणि त्याचा अर्थ वेगळा लावला जातो असंही असेल. मोहनजी आमचे सर्वांचे काही म्हणूया आपण पालक आहेत आणि त्यामुळे घरामध्ये समजा एखादी गोष्ट घडली तर त्यांचा अधिकारच असतो की त्यांनी म्हणणं की बाबा म्हणजे सगळं घर जर गुढी गुढी चाललं, काही झालं तरी वा उत्तम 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 उत्तम, तर त्याला काही नॅचरलनेस म्हणता येत नाही. अशा पालक भूमिकेतून त्यांनी असं काही म्हटलं असेल तो त्यांचा अधिकारही आहे. आणि भारतीय जनता पार्टी अखिल भारतीय स्तरावर आणि राज्य स्तरावर हे जे जे घडलं आहे त्याचं विश्लेषण करणारच आहे. म्हणजे आम्ही Maharashtra म्हणून तर अगदी व्हेरी नेक्स्ट डे बसलो आणि त्या विश्लेषणातून जे समोर येईल ते आम्ही नीट करणारे असल्यामुळेच 2 वरून आम्ही इथपर्यंत आलो ना. आता 2 नंतरच मेलो असतो. त्यामुळे 84 साली 2 ते 2014 साली 282, 19 साली 303, आता थोडे मागे. आणि त्यामुळे मागे एक गेलो याचा अर्थ संपलं असं नाही, कारण म्हणजे आता एवढा वेळ नाही तुम्हाला आणि मला, परंतु स्टॅटिस्टिक असं सांगतं की एका वेळेला हा थोडासा फटका बसत असताना पहिल्यांदाच ओरिसामध्ये सरकार आलं आणि ते पूर्ण मेजॉरिटी झालं. हे सगळं घडत असताना अरुणाचलमध्ये दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा आलं, ते मेजॉरिटी नाही, 2/3 3/4 नाही, ते डायरेक्ट 90% 10% वाला आलं. त्याच वेळेला सहयोगी पक्षाचं 5 वर्षाच्या गॅपनंतर चंद्रबाबू नायडूंचं आंध्रमध्ये सरकार आलं. आता 3 सरकार आणि ती तिन्ही, अरुणाचल छोटं आहे पण दोन्ही सरकारही सॉलिड मोठी आहेत, खूप देशाच्या राजकारणादृष्टीने क्रुशियल आहेत, त्याच्याकडे आपण बघतच नाही. किंवा भारतीय जनता पार्टीला एकट्याला 241 मिळाल्या तर ह्या सगळ्यांना मिळून, हे कुठे एकत्र राहणार आहेत ना, या सगळ्यांना मिळून 231 मिळाल्या. आणि त्यामुळे ग्लास अर्धा रिकामा आहे आणि ग्लास अर्धा भरला आहे, दोन्ही म्हणता येतं. तर आमचा ग्लास अर्धा भरला आहे.
दादा, केंद्रीय
दादा, आपल्या मायक्रो प्लॅन
अशी मागणी त्यांनी केली होती.
असं आहे की तुम्हीसुद्धा तुमच्या फील्डमध्ये ज्यावेळेला अपयश मिळतं त्यावेळेला पहिलं ह्या मानसिकतेमध्ये येतं. मग तुम्हाला तुमचे सगळे सहकारी समजवतात, अरे बाबा काय एका एका अपयशाने काय होतं का, मग तुम्ही पुन्हा एकदा उभा असं असं त्याला म्हणता येणार नाही की तुम्ही काल बाहेर पडतो म्हटला, आज पुन्हा अरे काय झालं आहे, बाहेर पडतो तर बाहेर पडतो, असं नसतं. आणि विशेषतः आमच्या पार्टीमध्ये नेत्याची इच्छा ही तर आज्ञा. नेत्याने आज्ञा नाही करायची, नेत्याने इच्छा व्यक्त करायची. असं असल्यामुळे टिकलो आम्ही. आणि त्यामुळे नेत्याने इच्छा व्यक्त केली, अरे भाई सबर रखो, मग नाही नाही काय काय सबर रखो असं म्हणण्याची इनडिसिप्लिन आमच्याकडे नाही. त्यामुळे अमितभाईंनी सांगितलं की अरे मग थांब ना जरा, बाकी सगळं चाललं आहे ना. त्यावर त्यांनी तो निर्णय मान्य केला आणि ते पुन्हा त्यांचं एक बरं आहे, ते फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरही कधी निराशा दिसत नाही, त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये दिसत नाही, फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये ते स्वतःला नवीन परिस्थितीला मोल्ड करतात. त्यामुळे ही मनस्थिती होती की आपण सरकारमधून बाहेर पडू, पक्षातून नाही, आणि पक्षाला अधिक वेळ देऊ. या मानसिकतेमधून अमितभाई म्हणाले ते म्हणले ओके, मी नाही बाहेर पडत. लागले का मला? मला काल 3 वेळा फोन आला, कामकाज सल्लागार समिती बैठक दादा लावायला लागेल, नाहीतर मग वेळ कमी मिळेल वगैरे. मग त्या मुलींच्या 100% फी माफीचा एक निर्णय आहे, दादा म्हणाले ती फाईल तयार करायला लागेल. त्यामुळे ते आलेच लगेच त्या मोडमध्ये आले.
दादा, एक शेवटचाच प्रश्न.
हां.